लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि न्याय या मूल्यांप्रती मी सदैव निष्ठावान राहील. मी गड किल्ल्यांचा इतिहास, स्वच्छता आणि सुरक्षिततेची जपणूक करीन व तो वारसा वृद्धिंगत करेन. मी शिवमावळ्यांचे अनुकरण करीन आणि शिवविचारांचा भारत घडवण्यासाठी सर्वस्व पणाला लावीन. छत्रपतींच्या नावाने शपथ. मी कधीच न डगमगता, न थकता, न थांबता शिवप्रेम, गडप्रेम आणि मातृभूमीसाठी प्रयत्नशील राहील. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात असलेल्या ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर आज गडसंवर्धन मोहिमेचा 10वा टप्पा उत्साहात पार पडला. खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत गड जपा इतिहास जपा या अभियानांतर्गत किल्ल्यांची स्वच्छता, संवर्धन आणि जतन मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात शेकडो शिवप्रेमी, तरुण आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात वसलेला ऐतिहासिक साल्हेर किल्ला हा मराठ्यांच्या शौर्याचा साक्षीदार आहे. याच किल्ल्यावर आज खासदार निलेश लंके आणि आपला मावळा संघटनेच्या वतीने गडसंवर्धन मोहिमेचा 10वा टप्पा राबविण्यात आला. गड जपा इतिहास जपा या संकल्पनेतून किल्ल्यावरील कचरा संकलन, परिसर स्वच्छता तसेच ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्याचे काम करण्यात आले. सरकारचे गड किल्ल्यांकडे दुर्लक्ष झाले असून गडसंवर्धनाची ही फक्त ठिणगी असून वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य खासदार निलेश लंके यांनी यावेळी केले.
तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्रात नव्हे पूर्ण हिंदुस्थानामध्ये कुठलं पण राजकारण असो किंवा समाजकार्य असो किंवा शुभकार्य असो, ते कार्याच्या सुरुवातीला छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं. पण त्याच छत्रपती शिवरायांनी जे शौर्याने गडकोट उभे केले त्या गडकोटांकडे आज दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांसाठी एक दिवस दिला पाहिजे या भावनेतून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी एक संकल्पन केला आणि त्या संकल्पनाच्या माध्यमातून आम्ही महिन्याच्या एका रविवारी एका गडावर जायचं, त्या गडावर स्वच्छता संवर्धन त्या ठिकाणी करायची, वृक्षारोपण करायचं आणि त्या ठिकाणी सरकारकडून काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने निधी आणला पाहिजे त्याची एक डॉक्युमेंटरी बनवून केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी आणण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. शेवट ही एक ठिणगी, ही ठिणगी हे एक दिवस वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहिलं असेल की आज खऱ्या अर्थाने राज्याला, देशाला छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचे विचार जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ते अखंडित राहिले पाहिजे. त्यासाठी आपण छत्रपती शिवरायांचे हे गडकोट अभेद्यपणे आपल्यासमोर राहिले पाहिजे, त्यासाठी ही मोहीम आम्ही सुरू केलेली आहे.
तसेच छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात आणून त्या विचारांवर चालण्याची आज गरज आहे, असे वक्तव्य खासदार भास्कर भगरे यांनी यावेळी केले.
निलेश लंके प्रतिष्ठान व आपला मावळा यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आज ही दहावी मोहीम या ठिकाणी साल्हेर किल्ल्यावरती होते. मी खासदार निलेश लंके साहेबांनी आपला मावळ्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे विचार आहे, हे विचार सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरावे, त्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि त्याचप्रमाणे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हे जे किल्ले आहे त्या किल्ल्यांचं संवर्धन व्हावं, त्या ठिकाणी स्वच्छता राखली जावी. ज्या पूरक गोष्टी आहे, आज आपण बघतोय की सोलर लाईट असेल, बसण्याची बाकडे असतील, डस्टबिन असेल किंवा दिशादर्शक असेल, या सगळ्या गोष्टी करून एक त्या गडाला किंवा त्या किल्ल्यांना एक वेगळं रूप देण्याचं माध्यम ते या माध्यमातून करताय आणि नक्कीच त्याचा बोध ही महाराष्ट्रातील जनता घेऊन खऱ्या अर्थानं आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे की शिवरायांचे विचार हे खऱ्या अर्थाने देशाला तारू शकतात. त्यांचे विचार आज आचरणात म्हणजे आपण सगळे आणतोय, परंतु त्या विचारावरनी चालणं खूप गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने हे सगळे मावळे प्रयत्न करताय आणि म्हणून आपण सगळे त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ. आणि त्यांच्या कार्यामध्ये आज आपण बघतो की प्रचंड उत्साहाने सगळी मंडळी आज सहभागी झालेली आहे, ज्याला जे वाटेल ते काम करताय. हा खऱ्या अर्थानं मला त्यांच्या कार्याचं सफलता दिसते असं मला वाटतं.
यावेळी उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या किल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व जपण्याची आणि स्वराज्याची मूल्ये नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचीही शपथ घेतली. या मोहिमेमुळे तरुणांमध्ये इतिहासाविषयी जागृती निर्माण होत असून गडकोट संवर्धनासाठी समाजाचा सक्रिय सहभाग हा वाढताना दिसत आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.